आजची order आहे ना ती खरंच माझ्यासाठी थोडीशी स्पेशलच आहे, कारण मला एवढी मोठी order पहिल्यांदाच आली होती. पण थोडंसं नर्वस पण होते, कारण ही एवढी मोठी order मी कंप्लीट करीन कशी करीन, कारण त्यांनी पहिल्यांदाच मला सांगितलं की फिनिशिंगमध्ये करा. मी क व्यवस्थित करते, पण एवढं सगळं करायचं थोडंसं टेन्शन तर येतच. मला order आली त्याच दिवशी मी कपडा आणला. कपडा का मी आणून ठेवत नाही आणि त्याच दिवशी अस्तर पण आणलं, धागे गोळा करणं सगळं त्याच दिवशी करून ठेवलं. स्टिचिंग करायला टाईम लागत नाही याला, पण सगळं व्यवस्थित कटिंग वगैरे करणं, कारण अस्तर आपण प्रॉपर टाकतो त्याच्यामुळं थोडंसं इथे टाईम पण लागतो तेवढाच. फक्त स्टिचिंगला इथे टाईम एवढा लागत नाही. तर मी त्यांना सांगितलेलं पहिल्यांदाच की दोन्ही सेममध्ये तुम्हाला घ्यायला लागेल, कारण एका मीटरमध्ये इथे दोन कळस साडी तयार होतात, तर तुम्ही दोन्ही तुम्हाला घ्यायला लागतील, कारण माझ्याकडे तसंच मग कपडा पडून राहतो. त्याच्यामुळे त्यांना तसं मी मॅसेज करून फोनवर वगैरे सांगितलं. त्यांनी म्हटलं ठीक आहे, आम्हाला मला चालेल. तर त्यांनी मी त्यांना तसं दिलेलं होतं. आणि ते मी तुम्हाला एकच दाखवते साडी, एकच कलरचे धागा भरायचे आणि ते तोच कलर मी दोन्ही व्यवस्थित पटापट करून घ्यायचे, म्हणजे माझं पटापट काम होईल हे मी करायला बघत होते, कारण इथे लवकर पण द्यायची होती. त्यांनी फक्त मला एक दिवसच दिला होता हे सर्व कंप्लीट करण्यासाठी. तर हे करण्यासाठी मला जास्त वेळ लागला नाही, पण हे सगळं गोळा करण्यामध्येच माझा बराच वेळ गेला होता. ह्याची प्राईज आहे ना ती आहे दीडशे रुपये घेते मी, म्हणजे फ्री डिलेवरीमध्ये. पण त्यांनी सांगितलं त्यांना जास्तमध्ये पीस पाहिजे होते. त्यांनी पहिल्यांदा मला पंधरा सांगितले, नंतर सांगितले की वीस पीस द्या मला, पण फिनिशिंग प्रॉपर करा. त्याच्यामुळं मी इथे व्यवस्थित फिनिशिंग देत इथे प्रॉपर सगळे तयार केले. आणि बघा छान छान कलर आपल्याकडे इथे अवेलेबल करून दिले आहेत त्यांना. तर तुम्हाला कसे वाटतात आणि कोणता कलर तुम्हाला आवडला हे कमेंट करायला अजिबातच विसरू नका. तर ह्याची प्राईस मी त्यांना दिलेली आहे शंभर रुपयाला फक्त एक. छान असं दिलेलं आहे कलर वगैरे आणि फिनिशिंग प्रॉपर आहे, इथे बघू शकता. एका कलरचे एक दोनच असतील, बाकी दोन दोन कलरमध्ये होते, बाकीचे कलर ब्राईट होते. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आणि जी ओढणी असते वरती टाकायची ती पण मोठीच अशी दिलेली की छोटी वगैरे नाही. आणि हा येल्लो कलर खूपच सुंदर, छान छान कलर इथे होते. तुम्हाला खण किंवा असे कळस साडी order करायची असेल तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा. Thank you.